पाहिले सगळ्या वर्गांना एकत्रित घेऊन शहराचा कारभार हाकण्याचं काम आपण सगळ्या मंडळींनी ह्या पूर्वी काळामध्ये केलेलं आहे. हे शहरच्या बऱ्याचशा वेगवेगळ्या स्पेशालिटी आहेत. या शहरामध्ये असे कधी जातीय कौमी किंवा असे मतभेद काही फारसे कुठे बघायला मिळणार नाही. याचं कारण शहराला दिशा देणारं नेतृत्व ह्या पूर्व काळामध्ये होऊन गेले होते. म्हणून तुमच्यावर जबाबदारी आहे ऐश्वर्या आणि तुमचे सगळे सहकार्यांवर, या शहराची परंपरा तुम्हाला अशीच पुढं न्यायची आहे. आणि आता मी जास्त वेळ बोलणार नाही, कारण आता बराचसा उशीर झालेला आहे. एक गोष्ट आपण सगळ्यांनी पाळा की आता येणाऱ्या 5 वर्षामध्ये आम्हाला काय करायचं. आपली पहिली बैठक होईल 15 दिवसामध्ये, 20 दिवसामध्ये, किंवा जेव्हा असेल ते कलेक्टर ठरवतील किंवा नगराध्यक्ष ठरवतील. मला वाटतं पहिली बैठक नगराध्यक्षांच्या अधिकारावर किंवा त्यांच्या मर्जीप्रमाणे पहिली बैठक असते. पण त्यानंतर एक माझे सजेशन राहील की शिरूर शहरातल्या प्रत्येक नागरिकाकडनं एक जाहीर आवाहन करा की आपल्याकडं शिरूर शहरातल्या नागरिकांच्या तुमच्याकडनं काय अपेक्षा आहे, शिरूर शहरासाठी तुम्हाला नक्की काय करायचं आहे, याचा कुठेतरी आपण लोकांकडनं अपेक्षा मागवा आणि 5 वर्षाचा कुठेतरी रोडमॅप करा की आम्हाला 5 वर्षामध्ये ह्या ह्या गोष्टी करायच्या. मला आठवत आहे काही गोष्टीचे ज्यावेळेला प्रकाश आणि मी संपर्कात होतो, जरी मी खासदार होतो किंवा खासदार होतो तरी माझ्याकडं तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी जबरदस्त मोठ्या प्रमाणात मला पाठिंबा दिला होता. त्यावेळेला मला सांगितलं होतं, मी बोरकर त्यावेळेला सीओ होते, प्रकाश शेठशी मी फोन केला की म्हटलं आपल्याकडे काय नक्की कामं जी आहेत ते आपल्याला तातडीनं करायची. त्यावेळेला सांगितलं की प्रकाश शेठ म्हणाले पाण्याची योजना बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे, कितीची कॉस्ट आहे तर ते म्हणाले 60-65 कोटी रुपये असतील. त्याच्यानंतर 2 दिवसांनी प्रसाद बोरकर माझ्याकडे लायलेवाडीला आले. मी सगळी योजना समजून घेतली, माझं प्रपोजल तयार केलं, मुख्यमंत्र्याकडे घेऊन गेलो, एस्टिमेट करायला लावलं, जीवन प्राधिकरणामध्ये बैठक घेतली आणि सगळा प्रस्ताव DMAच्या मार्फत मुख्यमंत्र्यांकडे गेला आणि मुख्यमंत्र्यांनी क्षणाचाही विलंब न लावता, त्यावेळेला मला आठवत आहे हिवाळी अधिवेशन नागपुरामध्ये चालू होतं, तिथं सगळ्या फाईल बोलवून घेतल्या आणि तिथं तिथं ऑर्डर दिली होती आम्हाला जवळजवळ 74-75 कोटी रुपयाची.
माझ्या दृष्टीने समाधानाची बाब आहे, मी काही ना काहीतरी या शहराला योगदान माझं देऊ शकलो आणि ते करण्यासाठी सातत्यानं प्रकाशचे सहकार्य, त्यांचा पाठपुरावा, त्यांच्या नगरपालिकेचे नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांची संपूर्ण सहकार्य हे सुद्धा अतिशय मोलाचं आहे. मग जसे जसे निधी उपलब्ध होत गेला त्यावेळेला तसं लाटेआळीची शाळा, त्याला खूप मोठा इतिहास आहे, खूप मोठा वारसा आहे त्या शाळेला, त्यासाठी 4-5 कोटी रुपयाचा निधी आपण देऊ शकतो, बाकी छोटे मोठे रस्ते देऊ शकतो. पण हे सगळं करत असताना आपल्याला या पुढच्या काळामध्ये बघायचं काय तर नक्की काय शहराच्या दृष्टीनं पाण्याची योजना वर्ष 6 महिन्यांमध्ये कार्यान्वित झाली पाहिजे, तिला स्वच्छ मुबलक पाणी या शहराला मिळालं पाहिजे, प्रत्येक घरात मुबलक पाणी मिळालं पाहिजे, हा आपला पहिला अजेंडा असला पाहिजे सर्व नगरसेवकांचा आणि सगळ्या नगराध्यक्षांचा. त्याच्यानंतर रस्त्याची अवस्था सुद्धा बघितलंय, बऱ्याचशा ठिकाणी रस्त्याची अवस्था अतिशय दुरावस्था झाली, अवस्थाच नाही म्हणता येणार, दुरावस्था झालेली आहे. मी सुद्धा बराचसा निधी टाकला, परंतु ते रस्ते सुद्धा आता बरोबर राहिलेले नाही आहेत. त्यासाठी आपल्याला काय करता येईल का? दुर्दैवानं हल्ली कंत्राटदारीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्पर्धा असतात. रस्त्याचं जे काय कोटेशन असतं त्या कोटेशनमध्ये नाही म्हटलं तरी 25% 30% बिलो लोक जातात आणि त्यामुळं कामाचा दर्जा अतिशय वाईट पद्धतीचा होतो आणि त्यामुळं ही जीवघेणी स्पर्धा जी आहे आणि त्यासाठी कुठेतरी याला आळा बसला पाहिजे. जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवारांनी थोड्याफार उपाययोजना DPDCच्या फंडाच्या माध्यमातून राबवलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी आपल्याला करायला पाहिजेत. दुसरं, अनेक कामाच्यासाठी पूर्वीचा निधी जो निधी मिळायचा आणि आताचा जो निधी मिळतो याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ज्याची ताकद आहे तेवढा निधी आपल्याला आणता येईल, ते मी बघितलं आहे. आज योगायोगानं आणि आपल्या सगळ्यांना सांगायला मला आनंद वाटतो की आपले सन्माननीय आमदार माऊली आबा खटके, एक माझा साधा कार्यकर्ता 10-15 वर्षापूर्वी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये मी आबांना भेटलो. आबांना म्हटलं तुम्ही आबा माझ्याबरोबर या शिवसेनेमध्ये. आबांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि इतकं मनापासून काम करणारा, कष्ट करणारा कार्यकर्ता मी पहिल्यांदा आयुष्यात बघितलं माऊली आबाच्या रूपाने. त्यावेळेला शिवसेना आमची एकत्र होती. जिल्हा परिषदेला उमेदवारी दिली वाघोली गटातून आणि त्यावेळेला महाराष्ट्रात संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त मताच्या रेकॉर्डनं माऊली आबा निवडून आले. त्यावेळेला सुद्धा त्याच्यानंतर दोन पक्ष झाले शिवसेनेचे. मी शिंदे साहेबांबरोबर गेले, आबाला म्हटलं आबा चला बरोबर. आबा म्हणाले नाही दादा तुम्ही पुढे जा, मी आहे तिथंच राहतो. जरी आम्ही दोन्ही वेगळ्या पक्षात असलो तरी आबाचे माझे जवळजवळ रोजच संबंध असेल, रोज काही ना काहीतरी फोन असायचा, कामाच्या संदर्भात असेल, दौऱ्याच्या संदर्भात असेल, कुठं निधी टाकायचा असेल, त्या संदर्भामध्ये आमचे संबंध चांगले राहिले. या वेळेला मला सांगायला म्हणजे राजकीय व्यासपीठ नाही आहे, पण मला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी विचारलं, एकनाथ शिंदेने विचारलं की मला शिरूरसाठी कोण उमेदवार आपल्याकडे चांगला मिळेल. मी सांगितलं आमच्याकडं तुम्हाला जर विचारच करायचा झाला तर आमच्या माऊली आबा कटके त्यांचा विचार करा. माऊली आबांना त्यांनी बोलवून घेतलं, त्यांची चर्चा झाली. अजितदादांनी मला विचारलं की इथं कोण उमेदवार दिला पाहिजे, त्यांनाही म्हटलं माऊली आबाच कटके उमेदवारी द्या. अशा प्रकारे ज्यावेळेला उमेदवारी दिली आणि पुन्हा एकदा शिरूर हवेली किंवा शिरूर तालुक्याच्या इतिहासामध्ये सर्वाधिक जास्त मताच्या आघाडीने माऊली आबा निवडून आले. निवडून आल्यानंतर पाहिलं मी की एक अतिशय अनुभवी आणि कसलेल्या आमदाराप्रमाणे तालुक्याची बांधणी, मतदारसंघाची बांधणी, रचना कशी करावी ती माऊली आबांना करताना मी सगळ्यांना पाहिलं. ही निवडणूक ज्या वेळेला मला तर फार जास्त येता आलं नाही या शिरूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराला, 2-3 वेळा येऊ शकलो इथं, पण त्यावेळेला मी पाहिलं तर माऊली आबा मुक्कामी शिरूर शहरामध्ये आणि कार्यकर्त्यांना ताकद देणार आमदार कसा असावा हे माऊली आबाच्या माध्यमातून. आणि म्हणून त्यांच्याकडनं जी काय आपल्याला मदत लागेल शिरूर शहराच्या विकासासाठी, तो विकास करताना प्रकाशन तुम्ही इलेक्शनमध्ये लक्ष घातलं नाही, ठीक आहे, पण आता शिरूर शहराचा 5 वर्षाचा रोडमॅप कसा करायचा हे तयार करण्यासाठी आमच्या नगराध्यक्षांना तुम्ही सहकार्य करावं. तुमच्या संकल्पना काय आहेत, शहरातल्या लोकांच्या संकल्पना काय, या जर आपण सांगितल्या तर आमचे नगराध्यक्ष आणि त्यांचे सगळे नगरसेवक त्या दिशेने काम करतील याची मला पूर्ण खात्री आहे. योगायोगानं सीओ प्रीतम पाटील खूप चांगला अधिकारी आहे, त्यांचा माझा जुना परिचय आहे. पूर्वी ते ठाण्याला होते, यापूर्वीच्या सीओ सुद्धा स्मिता पाटील त्या सुद्धा चांगल्या सीओ होत्या, दोघांनी चांगली कामं केली. मोरकर पण चांगला अधिकारी होता. सगळ्यांनी त्यांच्या परीनं आपापल्या पद्धतीनं आपली कर्तव्य पार पाडलेली आहे. आपण शिरूर शहरामध्ये काय काय गोष्टी जर आपल्याला करता आल्या, SRAचे जर प्रकल्प राबवता आले, लोकांना चांगली घरं देता आली, म्हाडाच्या माध्यमातून माझा सुद्धा प्रयत्न चालू आहे. आपल्या शिरूर शहरामध्ये नाही म्हटलं तर 300-400 500 घराच्या आसपास आपण एक प्रकल्प उभा करतोय. कदाचित त्याला येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये मान्यता मिळाली तर हायवेला लागून म्हाडाची आमची 4 एकर जागा आहे, त्याच्यामध्ये 400-500 फ्लॅटचं काम आपण हाती घेतलेलं आहे. त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार आहे. भविष्यामध्ये शिरूर शहर एक स्वच्छ
आपण आपल्या ओळखीच्या नात्याने नगराध्यक्ष आणि नगरसेवकांना केलेला आहे. शेवटी लोकसभेचा अनुभव आपला दांडगा असल्यामुळे आपल्याला कामाची पद्धत माहिती आहे आणि त्याच पद्धतीने आपण आता म्हाडाचे काम करताय. सत्काराला उत्तर सर्व नगरसेवकांच्या वतीनं नवनिर्वाचित नगराध्यक्ष ऐश्वर्याताई अभिजित काका पाचरणे यांना विनंती करतो की आपण सत्काराला उत्तर द्यायचंय. सत्काराला उत्तर झाल्यानंतर सुरुवातीला नगराध्यक्षांचा सन्मान होईल, त्यानंतर सर्व नगरसेवकांचा या ठिकाणी सन्मान होईल. कृपया 10 मिनिटं फक्त आपण जागा सोडू नका अशी आपल्याला कळकळीची विनंती करतो.
ढोबळे ढोबळे.
नमस्कार. सर्वात पहिले सगळ्यांना नमस्कार. आपले आज पदग्रहण सोहळ्याच्या निमित्त व्यासपीठावर विराजमान आपले माजी खासदार आदरणीय आढळराव पाटील साहेब, आपले शिरूर हवेलीचे उद्योगपती आदरणीय प्रकाश शेठ धारीवाल साहेब, तसेच आमचे अधिकारी वर्ग प्रीतम दादा पाटील साहेब आणि खरं तर मनीषाताईंची मला एक वेगळी ओळख करून घ्यायची. आपले आमदार दमदार माऊली आबा कटके साहेब यांच्या पत्नी मनीषाताई माऊली आबा कटके, ताई आज या सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित झाल्या. खरंच खूप वेगळा आनंद आहे. आणि आणि आपले माजी आमदार, इथं उपस्थित असलेले मंचावर सगळे मान्यवर आणि माझे सगळे नगरसेवक, सेविका, माझे पत्रकार बांधव, तर सगळ्यांच्या वतीने आज एकच सांगेल की हा क्षण खरंच माझ्यासाठी खूप भावनिक आणि जबाबदारीचा आहे. एक सांगायचं झालं तर आता इथून पुढे एक तुम्ही मला शिरूर नगरीची नगराध्यक्षपदी एक संधी करायची काम तुम्ही सगळ्यांनी मला दिली आहे, त्याचा मला खूप अभिमान आहे आणि ती जबाबदारी मी प्रामाणिकपणे 5 वर्ष नक्की करून दाखवेल. आणि मध्ये पहिले काम येईल की स्वच्छ पाणी, दर्जेदार रस्ते, मजबूत आरोग्य सेवा, महिलांचं आरोग्य, महिलांची सुरक्षितता आणि आपल्या झोपडपट्टीचं पुनर्वसन केलेलंच आहे आणि त्यांच्यासाठी आपण घरे बांधणार आहोत. त्यांना म्हणजे पुनर्वसन केल्यानंतर त्यांना आपण घरे बांधून देणार आहोत. तर हे सगळे काम करताना मी माझे सगळे नगरसेवक, नगरसेविका यांना सोबत घेऊन काम करणार आहे. राजकारणात खरं मतभेद असू शकतात, पण शिरूर नगरीच्या नगरपालिकेत हा मतभेद कधी झालेला नाही आणि इथून पुढेही होऊन देणार नाही. मी सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन काम करेल. आणि खरं तर सगळेच म्हणले की माझ्या माहेरचा सामाजिक राजकीय वारसा मला लाभलेला आहे, तर खरंच मी माझ्या हवेलीचाही खूप मनापासून आभार मानेल. माझे काका, खरं तर काका नाही ते वडीलच आहेत, प्रकाशदादा जगताप, माझे वडील सुभाषआप्पा जगताप यांचंही मला म्हणजे एक सांगायचं कर्तव्य असं की त्यांची खरंच साथ आहे. माहेरची साथ मुलीला असणं हे खरंच नशीब आहे आणि कारण ते त्यांची लक्ष्मी मानतात आणि त्यांनी लक्ष्मी मानल्यामुळे आम्हाला मुलींना पुढच्या घरात लक्ष्मी रूपानेच घरात घेतलं जातं. आणि माझ्या काकी शांता प्रकाश जगताप, माझी आई कल्पना सुभाष जगताप आणि तसेच या सगळ्यांचं मनपूर्वक मी आभार मानते. आणि खरं तर एक अजून एक सांगेल की केवळ एक सत्ता नाही आहे माझ्यासाठी, एक जबाबदारी आहे, संवेदनशीलता आहे. नक्कीच संवेदनशीलपणे, जबाबदारीपणे आणि पारदर्शक सगळ्यांना घेऊन काम करेल. आणि मी एक शपथ घेते की पारदर्शकता आणि प्रामाणिकपणे मी इथं काम करेल. आणि वयाच्या कमी वयात मला नगराध्यक्षपद भेटलंय याचा मला अभिमान आहे आणि ही एक खूप मोठी जबाबदारी आहे माझ्यावर आणि ती जबाबदारी मी पूर्णपणे व्यवस्थित हँडल करेल अशी मी खात्री तुम्हाला देते. आणि इथं उपस्थित असलेल्या सगळ्या बंधू भगिनींचं, मान्यवरांचं,
अभिजित राहिलं पाच
खरं तर हा एक माझं सासर, माझे पती अभिजित काका पाचरणे, माझे दीर रणजित दादा पाचरणे आणि खरं तर माझ्या सासूबाई, माझ्या आत्याच ते सुनीताताई गणेश पाचरणे आणि माझे सासरे, ज्यांच्यामुळे आज मला ही खरं संधी भेटली. त्यांची एक इच्छा होती आणि ती इच्छा पूर्ण झाली. माझे सासरे, स्वर्गीय सासरे गणेश तात्या पाचरणे आणि माझे स्वर्गीय सासरे बाबूरावजी पाचरणे, या सगळ्यांचा आशीर्वाद मला लाभलेला आहे आणि तसंच माझ्या जनतेचाही आशीर्वाद मला लाभलेला आहे. तर या तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. सगळ्यांनी मला सांभाळून घ्या आणि इथून पुढे शिरूरच्या प्रत्येक नागरिकांचा आवाज ऐकला जाईल, त्याच्यावर काम केले जातील अशी मी ख्याती देते आणि इथंच थांबते. जय शिरूर, जय महाराष्ट्र, जय हिंद.
धन्यवाद नगराध्यक्ष. अतिशय मोजक्या शब्दात आपण या ठिकाणी सत्काराला उत्तर दिले. आणि आता नवनिर्वाचित नगराध्यक्ष ऐश्वर्याताई अभिजित काका पाचरणे यांना सन्मान त्याबद्दल प्रशासनाच्या वतीनं शिवसाहेबांना विनंती आहे. शिवसाहेबांच्या हस्ते प्रशासनाच्या गोंधळ घालू नका सर्वांनी, सर्वांचे होईल.
हे अरे सत्काराच्या आधी प्रकाशन घ्या ना. ओ प्रकाशन घ्या ना, सत्काराला नंतर हे होईल.
प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी मुख्याधिकारी प्रीतम पाटील साहेब आणि सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी सन्मान होतो. दादा, आपल्या वतीने करायचा सन्मान.
तेवढं ध्यानात घ्या.
आणि आता राष्ट्रवादी वतीनं मी खासदार साहेबांना, त्याचप्रमाणे प्रकाश भाऊ धारीवाल यांना, त्याचप्रमाणे माजी आमदार पोपटरावजी गावडे साहेब यांना विनंती करतो. डेरे मामा, दादा पाटील फराटे, सर्व मान्यवरांना विनंती करतो. बाबासाहेब फराटे, आपण सर्वांनी या ठिकाणी नगराध्यक्षांचा सन्मान करायचा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं. कारण या ठिकाणी माजी आमदार पोपटराव गावडे साहेब यांनी या ठिकाणी सन्मान करू इच्छितात, ते त्यांचा सन्मान करतायत. त्याचप्रमाणे खिदमत फाउंडेशन शिरूर यांच्या वतीने सुद्धा सन्मान होणार आहे. कृपया प्रमुख सन्मान झाल्यानंतर आपण सन्मान करावा अशी आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने विनंती आहे. आणि कृपया सोडची भोजनाचा असं कोणी जाऊ नये, खाली भोजनाची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी आपण भोजन करावं अशी आपल्याला दिलीप काका पाचरणे यांच्या वतीनं विनंती आहे. कुणीही भोजन केल्याशिवाय जाऊ नये अशी आपल्याला विनंती आहे.
हा. थांबा थांबा.
सर्वांनी भोजनाचा आसरा घ्यायचा आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व पत्रकार बांधव उपस्थित राहिले. या सर्वांचं विशेषतः करून नितीनजी गावकर, दीपाली काळे, मुकुंद ढोबळे, धर्मा मैड, अनिल दांडेकर, प्रवीण गायकवाड, सतीश धुमाळ, अनिल सोनवणे, अमोल दरेकर, सुदर्शन Darekar, Satish Kedari, Faizal Pathan, त्याचप्रमाणे फिरोज चितलकर, खंडू जगताप या सर्व पत्रकारांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं आभार.
दादा सावकाश. ओके, ठीक आहे ताई. Okay okay. ओके ओके, चल.
त्याचप्रमाणे प्रशासनातील सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत.
खालची पायरी आहे.
सर्व पक्षी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
थोडंसं इकडे दादांचं पण घ्यायची ना मला, दादांचा ना.
या सर्वांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत.
ओके ओके, घ्या घ्या.
त्याचप्रमाणे हवेलीतून सर्व पाहुणे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत.
ओके, या ताई घ्या.
त्या पाहुणे मंडळींचं सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक असं स्वागत.
हो भाई,
हात हात साहेब, हात वारे, हात हात.
इकडे इकडे.
सर्वांनी
दादा, सगळ्यांनी मागं राहिले तर फोटो येतोच.
हा, थोडंच पाठीमागे या, या थोडंच पाठीमागे या, या थोडंच
दादा, सगळे मागे या.
नाना नाना या.
तुम्ही.
कृपया महिलांना
नाही, सगळे मागं आले तर होईल, नाही तर मग जाऊ दे.
एक मिनिट.
भोजनाची व्यवस्था खाली केलेली आहे. कृपया त्या ठिकाणी सुरुची भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे.
एक हात काढा ना.
Mobile mobile.
बाबा, नाना नाना, एक मिनिट एक मिनिट. हा हा, थांबा. ओके.
झालं.
हो गया भाई, चलो. लो.
पत्रकार आहे, ते नाही हटणार.
शिवाजी महाराज की जय. चलो, हॅलो. हा, एक नंबर. हो चाचा, मुश्ताक भाई.
हा, इकडे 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 इकडे.
हो मुश्ताक भाई, इकडे बघा. गप्पा नंतर मारा.
इकडे.
सर्वांना पुन्हा एकदा नगराध्यक्षांच्या वतीने विनंती आहे.
साहेब, झालं तुमचं.
झालं झालं, घ्या घ्या घ्या, मी निघतो आता.
थोडंच पाठीमागे या.
कोणी जाऊ नये.
घ्या, झालं.
या ठिकाणी
Direct.
घ्या घ्या घ्या.
Okay okay, thank you.
संचालिका, सचिव सर्व या सर्व महिला भगिनींचं हार्दिक हार्दिक स्वागत.
दादा, लाईव्ह एक साईडने दाखी. दादा, क्रॉस दिले तरी चालेल लाईव्ह.
दादा खुश.
पुन्हा एकदा आपण एवढा अमूल्य वेळ या कार्यक्रमासाठी आपण पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक असं आभार.
फोटो काढतो. येतो ना आता, बसतो ना पार.
सर्व पत्रकार बांधवांचं संजय बाला अग्रवाल पत्रकार संघाचे अध्यक्ष यांचं सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं हार्दिक असं स्वागत, आभार.
हो, थांबा दरेकर. लवांडे.
सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, नगरसेविका, सर्व पक्षांचे सर्वांचं पुन्हा एकदा आभार. आपण या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. त्याचप्रमाणे शिवनगर पोलीस सर्व प्रशासनाचे कर्मचारी यांचेही आभार. या कार्यक्रमासाठी शिवसेना विकास आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाषजी पवार आपण उपस्थित राहिलात, आपलं सुद्धा आभार. या अपक्ष उमेदवार
टॅप करतो व्हिडिओ पाटील तुम्हाला.
सौ आयशा कलीम सय्यद या सुद्धा या मंचावर उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सन्मान सोहळा होत आहे. कृपया माजी नगराध्यक्ष नसीमभाई खान यांनी सुद्धा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. त्यांचं.